Mi jhad boltoy. मी एक झाड आहे. माझं नाव आहे वडाचे झाड. मी गावाच्या चौकात उभा आहे. मला इथे उभं राहून कित्येक वर्ष झाली आहेत. माझ्या सावलीत शाळेची मुलं खेळतात, वृद्ध लोक बसतात, पक्षी माझ्या फांद्यावर घरटं बांधतात. मी बोलत नाही, पण माझ्या प्रत्येक पानातून, फांदीतून आणि सावलीतून मी काहीतरी सांगत असतो. माणसांनी मला लावलं आणि मग विसरून गेले, पण मी मात्र त्यांच्यासाठी नेहमी उभा आहे. उन्हाळ्यात मी सावली देतो, पावसात माती रोखतो आणि हवेतील प्रदूषण शोषून घेतो. माझ्यामुळेच या. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पृथ्वीवर प्राणवायू कंसात ऑक्सिजन मिळतो, पण तरीही लोक मला तोडतात, माझ्या फांद्या छाटतात आणि नवीन झाडं लावत नाहीत. मला फक्त एवढंच सांगायचं आहे, माझं रक्षण करा, कारण माझ्यामुळेच तुम्ही जगता आहात. जर प्रत्येक माणसाने एक झाड लावलं तर पृथ्वी पुन्हा हिरवीगार होईल. मी झाड आहे, पण माझं मनही आहे. मी बोलतोय, मला वाचवा, मला प्रेम द्या.